कसे आहात सगळे? जेवण झालं का? <laughs> काय? हां, हाय कर, हाय हाय. डान्स करून दाखव. भूमी कशी डान्स करते? कर लवकर डान्स पटकन. हाय कर, हाय कर की, हाय. डान्स कर, चल पटकन. अरे अरे डोगू, हे इकडे. हा चल डान्स कर, कर. कशी डान्स करते भूमी? कर ना, डान्स कर ना. हां चल डान्स कर. <laughs> काय करते तू? काय करते? <laughs> ए, हे कशाला आणलं बेडरूममध्ये? हे ठेवून ये जा. कशाला आणले? जा, हे ठेवून ये जा. बघा आमची भांडी सगळी बेडरूममध्ये. जा ना ठेवून ये. तोंडात नसतं घालायचं. छी येते, छी. तोंडात नाही घालायचं. हे ठेवून ये ना, नको घालू तोंडात. नमस्कार, जेवण झालं का सगळ्यांचं? गरम किती होते? <laughs> हसते, सगळा राडा करून ठेवते. कोण नाही वाटतं जास्त दुपारचं. हे ठेवून ये जा. बघा सगळी भांडी त्यान बेडरूममध्ये आणलेली आहेत. जा ठेवून ये, जा जा ना ठेवून ये, जा ना. हे खाय कर कोणाला बघ. हाय, तोंडात नसतं घालायचं. गुडगल आहे ना तू? गुडगल आहे ना? हे ठेवून ये आधी जा. कुठे ठेवते? कसं ठेवते? हे ठेवून ये. कशाला आणले? जा लवकर. पडल पडल. सगळी भांडे बेडरूममध्ये आणून ठेवलेत त्यांनी. हाय, नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. जेवण झालं का? आमचं कार्टून बघा. <laughs> <laughs> डान्स कर, डान्स कर. हळू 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 मोडेल माझं स्टँड. कशी डान्स करते. आज घेतलंय तिला लाईव्हमध्ये, खेळायला लागली म्हणून. है ना, है ना? <laughs> हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर ना, कर ना प्लीज. हाय, डान्स करते मी. <laughs> हाय कर. टाकू नको, मोडशील ते.
नको.
नको नको, बर नको तर नको, नको नको. <laughs> हाय कर. नमस्कार. जेवण झालं का सगळ्यांचं? आहे ना?
बाजी.
हम्म.
बाजी.
हम्म. हम्म.
बाबा बाबा.
बाबा.
बाबा बाबा.
पप्पा म्हण, पा मम्मा म्हण ग. काय करते तू? हाय तुषार, तुषार दादा हाय. हाय कर, हाय अंकल, हाय कर, हाय कर ना. नमस्कार, स्वागत आहे. जयाताई हाय मॅडम, हाय, नमस्कार. खाना हो गया? हाँ, खाना हो गया. जयाताई म्हणतात बाळ छान दिसतंय. साई पाटील नमस्कार ताई साहेब, नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय. उपेंद्र यादव हाय, नमस्कार, हॅलो. राजेंद्र, राजेश दादा, गाव कुठलं आहे तुझं?
दादा, सोलापूर आहे माझं गाव. साई पाटील, शुभ दुपार. शुभ दुपार ताई. शुभ दुपार दादा. साई, शुभ दुपार सगळ्यांना. मोडलं का? दे बघा. हिचं चाललंय खटाटोप. हाय कर बाबू. भूमी, हाय हाय. आम्ही आता सध्या पुण्याला आहे दादा. गरम होत आहे किती. पुण्याला आहे आम्ही सध्या, पुण्यात राहतो. मेरा नाम रचना है, रचना. चैनल को भेट दिया है कि नहीं? चैनल को जाकर देखो, चैनल उस पर पता चलेगा आपको. चैनल पर जाकर देखो, किसने चैनल नहीं देखा उसने सब्सक्राइब. साई पाटील, काय जीव या ताई, म्हणजे जेवायला या असं म्हणताय का? मैं पुणे में रहती हूँ, पुणे से हूँ. जेवण झालं का सगळ्यांचं? ऊन पडले खूप, गरम पण होते जास्त. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मैंने बताया ना, मैं पुणे में रहती हूँ. साई पाटील, हो ताई. माही, हाय, नमस्कार. बबन धुमाळ, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला पण लाईक करा. बाबू, नको काय काढू तिथलं. जेवण चालू आहे का? करा करा, जेवण करा. आता उन्हामुळे जास्त पाणी पिलं पण जातं, त्यामुळे जेवण पण जात नाही जास्त.
संपत दादा, hello, how are you? आपका नाम? मेरा नाम रचना है, रचना. चॅनल बघा जाऊन, comedy चं चॅनल आहे. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर पण करा, कमेंट करा. आमच्याकडे ऊनच पडलेलं आहे. थांबा एक मिनटं, दाखवते तुम्हाला. हे बघा, आमच्याकडे ऊन पडलेलं आहे. गरम पण होतंय, आभाळ पण आलेलं आहे आणि ऊन पण पडलेलं आहे. ऊन पडलेलं आहे आमच्याकडे. आणि पिल्लूचं खेळणं चालू आहे माझ्या. बघा कशी खेळते, काही पण गोळा करते. हाय ना? हाय कर, हाय. <laughs> बघा ती काही पण काढते, काही पण खेळणं कुठं पण काही पण काढते. हाय ना? हाय ना? डान्स कर, डान्स करून दाखव. जेवण चालू आहे, जेवायला या. जेवा ताई, मी जेवण केलं आत्ताच. जेवा जेवा तुम्ही निवांत. आम्ही पुण्यामध्ये राहतो. हरिदास, काय झालं? यायचं? ये पण घेऊ नको. I I, हाय कर सगळ्यांना. हाय. एकदम भारी करते. <laughs> हाय, भारीच करते. चॅनलवर नवीन असेल तर नक्की भेट द्या चॅनलला. हरिदास दादा, दादा हा तुमचं गाव कुठलं? मी पुण्यामध्ये राहते दादा. हा, एकदम भारी करते ताई. हाय कर ना बाबू. <laughs> हाय. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा नक्की. व्हिडिओ बघा आधी, व्हिडिओ आवडले तरच सबस्क्राईब करा. काय करते तू? काय झालं? हं? काय मच्छर चावला ना? हा ना? तुमच्याकडे आहे का पाऊस? चॅनलवर नक्की भेट द्या. तुमची मुलगी तुमच्यावरच गेली. सगळे म्हणतात तिच्या पप्पावर गेली, <laughs> पण काय माहीत आता, है ना? Thank you so much Sai Patil.
अजून कोण चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला भेट देऊन सबस्क्राईब करा. नको ना, ते पाहिजे. थांब, उतर खाली. देऊ हे दे धर. मग काय, तिचं चालूच असते. ती लाईव्हला पण येऊ देत नाही, फोनवर पण बोलू देत नाही, त्यामुळे जास्त येताच येत नाही. मला लहान मुलं खूपच आवडतात. <laughs> हो दादा. दीदीला पण आमच्याकडे, साई पाटील, दीदीला पण आणा आमच्याकडे. अच्छा, बरोबर, चालते, आणते. नवीन लाईव्हला कोण असेल तर लाईक करा नक्की. लाईव्हला पण लाईक करा. व्हिडिओ चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. दीदी लई उचापत्या करते, लय आगाऊ आहे दीदी, आहे ना बाबू? बघा आता काय करते ती, दाखवते. काय करते तू? काय करते? इकडे चल, ऊन लागते इकडे. इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस ना. इकडे ये चल, इकडे ये चल. इथं बस, इथं बस, सावलीत बस. अच्छा, तुम्हाला लहान मुलं खूपच आवडतात. बघा मग हिला <laughs> लई वैताग देते. <laughs> हाय ना बाबू? हाय कर. ओ ओ, काय काय नाही तिथं आता झालं, संपलं तिथलं. काय करते तू? हा, काय पाहिजे अजून? एवढी आहेत की खेळणी. पा पा नंतर तिला खेळायला पाहिजे नुसता पाण्याबरोबर. धर ठेव, रिकामी बाटली घेऊन फिरते. इकडे ये चल, पाय पोळतात. अजून कोण चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. काय करते? हां, पा पा थोड्या वेळाने. हां, हाय, नमस्कार. जेवण झालं का सगळ्यांचं? पा आताच पाहिजे का? चल ये, ये इकडे देते. तिला पाणी पाहिजे.
व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला भेट द्या, व्हिडिओ बघा आणि नक्की भेट द्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा चॅनलला. एक मिनटं, मी तिला पाणी देते. सरक इकडे सरक. धर, सांडू नको फक्त. हां, सांडू नको. हा, ती काय करते, पाणी घेते आणि सांडून टाकते सगळं. सांडू नको हा पाणी. <laughs> तिला लय आवडते बाटलीतनं पाणी प्यायला. अजून कोण आहे चॅनलवर? नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. ते बघा कशी सांडते. भूमी, नको सांडू, नको ना सांडू. गुडगल आहे ना तू? अरे अरे अरे, आ अरे, ती आता झोपेतून उठली ना, त्यामुळे मेकअप गेलाय सगळा तिचा. बोला, अजून कोण आहे का चॅनलवरती? हाय, झालं का जेवण साई? काय करते तू? सांडू नको फक्त. हा, सांडू नको फक्त. हा, अजून कोण आहे का नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, भेट द्या चॅनलला. रात्रीचं 10 वाजता लाईव्हला आल्यावर कोणीच नसतं जास्त, त्यामुळे आता दुपारचं यायला लागते. दुपारचं ही जास्त बोलूच देत नाही. <laughs> नको नको, बाद झालं. गुडगल आहे ना तू? चल आपण जाऊ. ती बाटली घे, पाणी देऊ तुला अजून? अजून देऊ? आणि दे इकडे, देते. देऊ का अजून? हा देते. हा, नमस्कार. दरच पी, हा पाणी पी, सांडू नको फक्त. सांडते ते पाणी घेऊन सारखं.
आली का? ये. तिला सांभाळणं म्हणजे बापरे, दिवस कसं जाते मला कळत नाही. आहे ना. बघा आता पाणी घेतले तिनं खेळायसाठी. रोज लागते पाणी, आहे ना बाबू? <laughs> प्यायचं कमी आणि सांडायचं जास्त. ए डुगू, हाय भूमी, हाय. आ पडलं? तूच सांडलं आणि पडलं काय? सगळं ड्रेस भिजवला आहे ना? सारखं सांडते सगळं. काय ते बघ, अर्ध पिते आणि सगळं सांडून टाकते, आहे ना? पडली का? बर. उठ उठ लवकर उठ तिथून, पुसून काढायला लागल है ना? नाही तर पडशील तूच घसरून. बघ सगळं सांडून टाकलं. तिथं बस, तिथं बस. गुड गर्ल म्हणतान कशी बसली बघा ती. सांडू नको फक्त. पडली तूच पाडती आणि हा पय्या पडलं सगळं, सगळं ड्रेस भिजवला आहे ना? हो काय हो? भिजू नको ना, घसरून पडशील तूच फरशीवरून. नको, नाही जात त्यात समज, नाही जात त्यात समज. अरे डान्स कर. अरे <laughs> चला, कोणीच बोलत नाहीये. चला बाय. जमलं तर नंतर थोड्या वेळाने येते लाईव्हला. 21 मिनिटं झालेत, अर्धा तास तरी म्हटलं होतं. आमच्याकडे ऊन पडलेलं आहे, खूप गरम होते, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप गरम होते. बघा कसं आहे.
हे खालचं आहे सगळं. इतकं गरम होतंय ना, आणि ते तिच्या पप्पांची नाईट आहे, त्यामुळे ते झोपलेले आहेत. आणि आम्ही दोघी आहे गॅलरीमध्ये गोंधळ घालतोय, हाय ना? काय पडलं? काय पडलं? काय पडलं? उन्हात नको बसू, इकडं बस, चल इकडं बस. चला, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. बघू. अरे सर्दी झाली तुला? होय, बापरे. काय पडलं? पडू देत, पडू देत, पडू देत. चला बाय, thank you लाईव्हला आल्याबद्दल.